नमस्कार, मी क्रांती आहिरे. इथं आधी सगळ्यात आधी ही कांद्याची पात आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोडीशी उरलेली होती आणि ती तेवढी ठेवली, तर ती मिक्सरच्या भांड्यात आपण इथे कांद्याची पात टाकलेली आहे. त्याच्यानंतर मिरच्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर इथे को कोथिंबीरच्या ज्या काड्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. कवळ्या कवळ्या ज्या कोथिंबीरच्या काड्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण इथे लसूण टाकलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. तर आपण आज ही रेसिपी वेगळी रेसिपी करणार आहोत. तर याच्या आधी अशा दोन रेसिपी टाकलेल्या आहेत, पण ही आज आणि कोथिंबीर टाकणार आहोत. तर आज ही वेगळ्या पद्धतीने आपण ही रेसिपी करणार आहोत. अगदी छान चविष्ट आणि स्वादिष्ट ही घराघरात केली जाणारी ही रेसिपी आहे. अगदी झटकन होणारी आहे आणि खूप जणं आवडीने खातात, काही जणां भाकरीसोबत खातात. तर खूप मस्त अशी रेसिपी आहे. पूर्ण स्क्रिप्ट न करता पूर्ण व्हिडिओ बघा, खूप छान आहे. तर इथे आपण एक छोटा कप आपलं आहे ते डाळीचं पीठ घेतलेलं आहे. डाळीचं पीठ छान याच्यात टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात एक ग्लास पाणी करून आणि त्याचं पातळ असं द्रव तयार करून घेणार आहोत. असं पातळ असं इथे आपण इथे हे बनवून ठेवून दिलेलं आहे. त्याच्यात तुम्ही अर्धा ते दीड इथे एक कांदा घेतलेला आहे छोटा, तो बारीक चिरून घेतला. मग आपण इथे आता कढईत तेल टाकलेलं आहे. तर कढईत तेल टाकलेलं आहे आणि तेल आता आपण जिरं, तर हा जो पदार्थ आहे हा जिरं मोहरीच्या फोडणीशिवाय पूर्ण होत नाही. तर त्याची जी चव असते जिरं आणि मोहरीची, तर आपण ही अगदी छान अप्रतिम लागते आणि असा छान असा हा पदार्थ होतो. तर आधी आपण जिरं टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर छान असं जिरं आणि मोहरी पर परतू देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण जो एक कांदा होता बारीक चिरलेला तो टाकलेला आहे. तर इथे आपण तिथे कांदा टाकून आणि थोडा कांदा गुलाबी सर होस तोपर्यंत आपण इथे छान असा हा कांदा परतून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे हा, आणि तुम्हाला एक टिप सांगते की कांदा परतला जात नसेल तर थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन शिजतो तेलामध्ये. त्याच्यात आपण कांद्यावर जर थोडंसं मीठ भुरभुरलं ती पटकन शिजून जातो, कारण त्याला ओलावा निर्माण होतो मिठाने आणि पटकन शिजून जातो आणि पटकन गुलाबीसा रंग तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला दाखवलंच आहे की किती छान असं हे. तर आता ही तुमच्या लक्षात आलंच असेल की काय रेसिपी आहे. तर सुंदर अशी ही रेसिपी होणार आहे. अगदी छान भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. भाकरी भात याच्याबरोबर खूप छान लागते आणि अगदी चविष्ट आणि स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. आणि झटकन कोणी जर आलं तर आपल्याला झटकन अशा पद्धतीने, पण आज ही रेसिपी आपण कांद्याची पात टाकून बनवणार आहोत.
तर ह्या ठिकाणी आपण जे मिश्रण केलेलं होतं सगळं, तर ते आपण इथे टाकून घेतलेलं आहे. थोडं पा हे मिश्रण जे होतं की ते मिक्सरमध्ये दळताना थोडं पाणी टाकलं तरी चालतं. पाणी टाकून आपण थोडंसं त्याला घट्टसर असं दळून घेतलेलं आहे आणि कढईत टाकल्यानंतर जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ते परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही म्हणाल तर कढई ही स्टीलची कढई आणि ती पटकन तापून जाते फुल गॅसमध्ये, त्यामुळे ते साईडला काळं थोडंसं हे झालेलं आहे. आणि आपण जे डाळीच्या पिठाचं जे मिश्रण केलेलं होतं ते मिश्रण आपण आता याच्यात टाकून घेणार आहोत. तर हे मिश्रण टाकून छान असं तर वाटलंच तर थोडं अजून पाणी टाकलं तरी चालेल, अर्धा ग्लास पाणी टाकलं तुम्ही तरी चालेल. आणि जोपर्यंत त्याला छान अशी उकळी येत नाही तोपर्यंत आपण हा चमच्याने पूर्ण हलवून घ्यायचं आहे आणि ते शिजलं पाहिजे. तर बघा अशा पद्धतीने आपण इथे ते शिजलं पाहिजे. आणि थोडंसं वाटलं मला पातेल्यामध्ये थोडंसं पीठ राहिलं होतं आणि ते टाकलेलं आहे. तर असं छान असं हे आपण आणि आता याचं जी पुढची जी प्रोसिजर आहे ती कसं शिजलं का नाही कसं समजायचं, तर हे चमच्याने असं छान असं ढवळून घ्यायचं आहे. कारण गठोळी होऊ दिली त्याच्यामध्ये जे आहे गासं तर पिठाचे गाठी न होऊ देणं, तर हे चमच्याने असं हलवत राहायचं आहे जोपर्यंत ते शिजत नाही तोपर्यंत. म्हणजे शिजतं शिजतं ते कसं कळतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर असं थोडं घट्टसरपणा येत यायला सुरुवात होते आणि असं खूप असं उकळतं कसं गदगद शिजतं असं छान होतं ते. तर तेव्हा आपल्याला कळतं जेव्हा घट्टपणा येतो आणि असं झटकन होणारी हा जर आहे तर आपण हे कांद्याची पात टाकून पिठलं तयार केलेलं आहे तुम्हाला. तर हे बघा अशा पद्धतीने घट्ट होतं आणि असे बुडबुडे येतात त्याच्यामध्ये, असे छान असे बुडबुडे येतात. थोडेसे जास्त बुडबुडे आले की म्हण समजायचं तर शिजलं. त्याच्यानंतर थोडीशी हळद आणि मीठ आणि आपण हिंग आधीच तुम्हाला हिंग टाकायचं विसरली होती तर हिंगसुद्धा टाकायचं आहे. आणि आपण मीठ आणि हळद टाकलेलं आहे आणि मग छान असं शिजल्यानंतर थोडंसं मीठ वाटलं, हळद टाकलेली आहे आणि छान असं ग्रीन कलरचं हे आपलं कांद्याची पात टाकून आणि छान असं हे पिठलं झालेलं आहे. कढीपत्ता टाकलेला आहे आपण त्याच्यामध्ये आणि खूप अप्रतिम चव लागते. तर मी हे तीन प्रकारचे पिठले दाखवलेले आहे. एक ताकातलं पिठलं दाखवलेलं आहे, त्याच्यानंतर एक साधं पिठलं दाखवलेलं आहे आणि आता आपण हे जे पिठलं आहे हे हे जे आहे हे कांद्याची पात आणि कढीपत्ता टाकून केलेलं स्वादिष्ट असं हे पिठलं अगदी अप्रतिम लागतं. हे बघा खूप छान असं शिजलं.
त्याच्यात जे बुडबुडे येत आहेत ते त्याच्यामुळे आपल्याला ते पिठलं शिजलं आहे असं दिसतं. आणि छान हे भाताबरोबर आपण भाकरीबरोबर, तर तुम्हाला ज्याच्याबरोबर खायचं त्याच्याबरोबर तुम्ही खा शकता. तुम्हाला याची जी कंटेश ती जे आहे ते पातळसुद्धा करता येतं, घट्ट करता येतं, पण मी मध्यम याचं ठेवलेलं आहे, पातळ जास्त पातळ केलेलं नाही आहे. तुम्हाला जर भाताबरोबर खायचं असेल तर थोडंसं पातळ करा, ते खूप सुंदर लागतं. आणि तुम्हाला जर भाकरीबरोबर खायचं असेल तर अशा पद्धतीने, किंवा भाकरी पोळ्यांबरोबर जर खायचं असेल तर अशा पद्धतीने हे पिठलं खूप छान असं हे पिठलं झालेलं आहे. आपल्याला कांद्याची पात टाकून आपण हे पिठलं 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 केलेलं आहे आणि खूप स्वादिष्ट आणि चविष्ट लागतं, अगदी अप्रतिम. तुम्ही भाकरीबरोबर खा, पोळीबरोबर खा, त्याच्याबरोबर लोणचं, थोडासा भात, जिरं भात आणि पोळी अशा पद्धतीने खाल्लं तरी खूप सुंदर लागतं. आणि कांदा कांदा आणि भाकर आणि पिठलं अप्रतिम बेत. तर माझ्याकडे कांदा भाकर नव्हती केली, पोळी केलेली होती. आवडलं.